नुकतेच सिन्नर तालुक्यातील घोरवड येथील घोरवड प्रयाग तीर्थस्थळास पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण यात्रास्थळ योजनेअंतर्गत ब वर्ग दर्जा मिळवून दिल्याबद्दल प्रयागराज चॅरिटेबल ट्रस्ट घोरवड व तेथील ग्रामस्थ यांच्या वतीनं भाजपा जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, चिटणीस शरद कासार व तालुकाध्यक्ष बहिरू दळवी यांच्या प्रयत्नातून वीस लाख रुपये निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचा नागरी सत्कार व भव्य कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमास जिल्हा अध्यक्ष सुनील बच्छाव, सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत बाबू आव्हाड, भाजपा ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, जिल्हा संघटक सरचिटणीस शरद कासार, ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे, पश्चिम मंडळ तालुका अध्यक्ष बहिरू दळवी, जिल्हा सरचिटणीस ज्ञानेश्वर कुऱ्हाडे, जिल्हा चिटणीस आदित्य केळकर, तालुका सरचिटणीस रामदास भोर, किसान मोर्चा तालुकाध्यक्ष शिवाजी आव्हाड, घोरवड सरपंच चंद्रकला लहामटे, प्रयाग ट्रस्ट अध्यक्ष रामदास हगवणे, ट्रस्टी बाळू हगवणे, किरण लहाने, बालनाथ हगवणे, रमेश नागरे, माधव हगवणे, तालुका युवा मोर्चा शहराध्यक्षा प्रियंका द्विवेदी, सुनील चव्हाण, प्रमोद शिंदे, मधुकर शिंदे, मोहन आव्हाड, किसन शिंदे, मारुती कुंदे, रंगनाथ कुंदे, नरेंद्र बर्वे, बाळासाहेब वाजे, प्रतीक देशमुख, सुदाम वाजे, संतोष ढोकणे, शरद हगवणे आदींसह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते व घोरवड ग्रामस्थ उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
तीर्थक्षेत्रासाठी लाभलेले असे आपल्या सर्वांचे लाडके सन्माननीय प्राध्यापक सुनीलजी बच्छाव सर, आमचं युवा नेतृत्व जयंतरावजी आव्हाड, रमेशजी नागरे, भाऊसाहेबजी शिंदे, या मंडळाचे अध्यक्ष भैरू दळवी, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे सरचिटणीस शरदभाऊ कासार, आदित्य केळकर, या जिल्ह्याचे दुसरे सरचिटणीस आपले सन्माननीय ज्ञानेश्वरजी कुराडे, आगवणे पाटील, त्याचप्रमाणे शहराचे अध्यक्ष मुकुंदजी खर्जे, माझ्यासमोर बसलेले अनेक युवाजन इथं उपस्थित आहेत, ज्यामध्ये किरण लहाने आहे, संकेत सानप आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणी समाधान केकान आहे, बरेच मान्यवर इथं आहे, आव्हाड शिवाजी आव्हाड आहे. आणि म्हणून मित्रांनो, या सर्व या घडामोडीमध्ये आपण इथं जे जमलोय याचं कारण आपल्या सर्वांना माहिती आहे का भारतीय जनता पार्टी हा जो पक्ष आहे, हा पक्ष या ठिकाणी याचा विस्तार हा गावागावामध्ये, खेड्यापाड्यामध्ये आणि सर्वत्र झाला पाहिजे, हा उद्देश मनामध्ये घेऊन हा कार्यकर्ता मेळावा इथं आयोजित केलेला आहे. मित्रांनो, पक्ष म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे, भारतीय जनता पार्टी या देशावर प्रेम करणारा पक्ष, या देशाला माता मानणारा पक्ष, या देशासाठी बलिदान देणारा पक्ष, असा एकमेव कोणता पक्ष असेल तर तो फक्त भारतीय जनता पार्टी आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना या पक्षाचा या ठिकाणी नेत्यांचा असा अभिमान आहे. असा पक्ष होणार नाही, असा पक्ष झाला नाही, अशा पक्षाची ध्येय धोरणं ही जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी हा मेळावा आयोजित केलेला आहे. मित्रांनो, आपलं मोदी सरकार आलं, तिसऱ्यांदा सत्तारूढ झालं, त्याचप्रमाणे आपलं या ठिकाणी राज्यातही सरकार आहे. आपले नेते देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली आपली दमदार वाटचाल चालू आहे आणि या दोघांनी मिळून ही रथाची दोन चाके ही जेवढे पळतील तेवढी प्रगतीचा वेग या ठिकाणी आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्या दोघांच्या अथक प्रयत्नातून प्रचंड वेग हा आपल्या भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून त्याचा आपल्याला सर्वांना माहिती आहे का आपण काही काही या ठिकाणी ऐतिहासिक अशी जी कामं केलेली आहेत. अगदी सांगायचं ठरलं तुम्हाला सर ऐतिहासिक कसं काय एवढं बोलता तुम्ही, तुमच्या माहिती करता सांगतो, हा जो समृद्धी रोड आहे हा समृद्धी रोड हा जगातला आठवा आश्चर्य आहे. या ठिकाणी इतका भयान रोड, इतका भारी रोड, इतका चांगला रोड हा आजपर्यंत कोणी तयार केला नाही. काँग्रेसच्या तर बापाच्याने हे शक्य नाही तयार करणं.
आपल्या हिंदूंच्या देवदेवतांची विटंबना त्या ठिकाणी झाली, मंदिरं उद्ध्वस्त झाले. नवे नवे आपल्या हिंदू बांधवांना त्या ठिकाणी आपल्या जमीन जुमला मालमत्ता जी काही घरदार असतील त्यांची सुद्धा नासधूस त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी आपण निषेध मोर्चा काढला. ज्या बांगलादेशाच्या साठी आपला रक्त आठवलं, नुसतं रक्त झालं नाही, आपण अनेक आर्थिक जोखमी सुद्धा पत्करलेल्या आहे. आजही बांगलादेशाला आपण सांभाळतोय, अन्नधान्य भाजीपाला सगळ्याच पुरवतोय असं म्हटलं तरी मला वाटतं वावगं ठरणार नाही. आजही बांगलादेश आपल्या आणि मग तिथं आपल्या धर्मीवरती झालेला अन्याय अत्याचार त्याच्या परिसरात आपण त्याचा निषेध म्हणू, त्याचा निषेध म्हणून आपण नाशिकमध्ये बंद पाडला, आपण पांडुर्लीला या ठिकाणी बंद पाडला, आपण सिन्नरला या ठिकाणी बंद पाडला. परंतु त्याच्या ठिकाणी नाशिक सारख्या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी आपल्या हिंदू बांधवावरती दगडफेक वगैरे केली, त्यांना अटक केली वगैरे. म्हणजे हे समाज इतके नतभ्रष्ट आहे किंवा इतके नतभ्रष्ट आहे, यांच्यावरती केलेल्या उपकाराची यांना अजिबात सुद्धा जाणीव नाही अशा लोक आहे. आणि म्हणून आपल्याला आपला हिंदू धर्म हा वाढवायचा आहे. हिंदू धर्म हा धर्म जर जगला तरच तुम्हाला आम्हाला जगणं शक्य होईल, तरच तुमच्या आमच्या आया बहिणी जगतील, तरच तुमच्या माया बहिणीला दिवसा ढवळ्या रस्त्यानं अगदी स्वातंत्र्यपणे चालता येईल, आपले विचार मांडता येतील. म्हणून ही भारतीय जनता पार्टी हे हिंदू धर्म टिकवण्यासाठी हे काम करते, राजकीय क्षेत्रामध्ये काम करते. आपण बघितलं असेल गेल्या दहा वर्षामध्ये देशामध्ये नरेंद्र मोदींनी किती मोठं काम केलेलं आहे. देशामध्ये असेतून हिमाचला हिमाचलापासून तर कन्याकुमारीपर्यंत संपूर्ण देशामध्ये रस्त्यांचं प्रचंड मोठं जाळ उभं करून ठेवलेलं आहे मित्र. या ठिकाणी नदी सारखे प्रकल्प हाती घेतलेले शेतीला पाणी देण्यासाठी. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये नागमाल असत, वैनगंगा पैनगंगा असत आणि आज थोड्या दिवसामध्ये आपल्या सिन्नर तालुक्याला वरदान ठरणारे वैतरणा दमन पैनगंगा पिंजाळगंगा देवनदी नदीजोड प्रकल्प साडेसात हजार कोटी रुपयाचा त्याचा अंतिम इस्टिमेट वगैरे अंदाजपत्र वगैरे शासनाला सादर झालेलं आहे. राज्य शासनाने किती पैसे द्यायचे आणि केंद्र शासनाने किती पैसे द्यायचे हे एका मुद्द्यावरती तो विषय अटकून राहिलेला आहे. तो जर वैतरणाचा तो म्हणजे जे समुद्राला जाणारं पाणी आहे ते उडून आपण देवनदीच्या खोऱ्यामध्ये टाकणार आहोत आणि त्याच्यामुळं या सिन्नर तालुक्यातल्या साडे अकरा हजार हेक्टर क्षेत्राला पाणी मिळणार आहे शेतीसाठी, दोन एम I D सीला पाणी मिळणार आहे. म्हणजे आपला सिन्नर तालुका हा सुजलाम सुफलाम होणार आहे.
कार्यक्रमासाठी आपल्या भारतीय जनता पक्षाचे नाशिक जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव सर, जयंतबाबू आव्हाड सर, हंडे सर, भाऊसाहेब शेळके सर पाटील आणि बैलगाडी सगळ्यांचं नाव घेतो नाव टाळतो. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. दुसरी गोष्ट अशी की आज या मेळाव्याच्या निमित्तानं आणि दुसरा विषय असा, आपल्या गावात जे काही वीस लाख रुपये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं ज्यांनी प्रयत्न केले, आता प्रयत्न केले ते बळवंत दळवी त्यांच्या प्रयत्नातून इथं वीस लाख रुपये आपल्या गावाला तीर्थक्षेत्राला निधी मंजूर झाला. हे जरी काम छोटं असलं पण सर्वात महत्वाचं काम जे मागील तीन ते चार वर्षापासून आम्ही देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आणि ग्रामपंचायतच्या वतीनं अनेक ठिकाणी पाठपुरावा करून या तीर्थक्षेत्रासाठी ब वर्ग दर्जा मिळावा यासाठी सतत प्रयत्नशील होतो आणि अंतिम टप्प्यामध्ये मंत्रालयामध्ये फाईल असताना तिथं ती फाईल गहाळ पण झाली अक्षरशः आणि त्या फाईल शोधण्यासाठी आपल्या बळवंत दळवी आणि बच्छाव सर यांचे मुलाचं सहकार्य लागलं. त्यांनी गिरीश महाजन साहेबांकडे पाठपुरावा केला आणि या तीर्थक्षेत्रासाठी तीर्थक्षेत्रासाठी ब वर्ग दर्जा प्राप्त करून दिला. हा दर्जा प्राप्त झाल्यामुळे नक्कीच या ठिकाणी जास्तीचा निधी उपलब्ध होणार आहे आणि पर्यायाने आपल्या घोरवड गावाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी मदत होणार आहे. त्याच्यामुळे सर्व ग्रामस्थांना विनंती करतो का टाळ्यांच्या गजरामध्ये सगळ्यांचं अभिनंदन करायचं. त्यानंतर मी एक अशी आपल्या ग्रामस्थांच्या सर्वांच्या वतीनं विनंती करतो की बच्चाव सर आणि सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती की ज्याप्रमाणे आपण या ठिकाणी ब वर्ग दर्जा प्राप्त करून देण्यासाठी प्रयत्न केले. त्याच पद्धतीनं अजून तीन ते चार महिने अजून कार्यकाळ आहे आपला शासनाचा आणि यापुढे नक्कीच पुढे राहणार आहे, त्याबद्दल शाश्वती आम्हाला आहेच. परंतु त्यापूर्वी आपण या ठिकाणी जास्तीत जास्त विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करावे अशी मी आपल्याला विनंती करतो.
सुदैवाने शिंदे गट आपल्याला जोडला गेला आणि त्यानंतर पुन्हा एकदा विकासाची घोडदौड सुरू झाली. खरं तर मोठा बॅकलॉग भरून काढायचा आहे. आज या क्षेत्राला वीस लाखाचं काम जे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आलं, हेच मला या ठिकाणी सांगायचंय की हिंदू देवी देवतांचा इथून मागे ज्यांना विसर पडला होता त्या ठिकाणची भरघोस कामं हे भाजपच करू शकते. राम मंदिर झालं भारतीय जनता पार्टीच्या काळातच झालं. काशी विश्वनाथाच्या मंदिराला आपल्यापैकी काही लोक जर आधी गेले असतील आणि आता जे लोक गेले त्यांना काशीच्या मंदिरामध्ये किती जमीन आसमानाचा फरक झालेला आहे हा दिसतो. पण इथून मागच्या काळामध्ये हे का झालं नाही? हिंदूंची मतं केवळ गृहीतच धरली का? आपल्याला केवळ मतांपुरतच गृहीत धरलं का ह्या लोकांनी? आणि म्हणून विकासाबरोबर धर्म जोपासणाऱ्या लोकांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे असं मला वाटतं. बांधवांनो, काही गोष्टी प्रामुख्याने या ठिकाणी तुमच्या समोर सांगू इच्छितो. तुम्ही सर्व घरी टीव्ही बघता, टीव्हीवर बातम्या बघता. साधारणपणे पंधरा वीस दिवसांपूर्वी बांगलादेशात शेख हसीना यांच्या सत्तेची उलथापालथ झाली आणि त्यानंतर बांगलादेशामध्ये चार ते सहा दिवस अराजकता माजली. या अराजकतेचा सर्वात मोठा दुष्परिणाम भोगायला लागला तो आपल्या हिंदूंना भोगावा लागला. हिंदूंची घरे जाळली, हिंदूंची मंदिरं तोडली, हिंदूंची दुकानं लुटली आणि हिंदूंच्या आपल्या माता भगिनींवर बलात्कार करण्यात आला, सामूहिक बलात्कार करण्यात आला. इतक्यावर ते थांबले नाही तर या नीच नराधमांनी आपल्या महिलांवर बलात्कार केल्यानंतर त्यांच्या गुप्तांगांमध्ये लोखंडी सळ्या सुद्धा खुपसल्या. म्हणजे ही नीच प्रवृत्ती जी आहे ही या बांगलादेशमध्ये फोफाळली, ही आपल्याला उघड्या डोळ्याने बघायला मिळाली. काय यांनी असं केलं? मी तर या मताचा आहे की आपल्याला जिथे जिथे बोलायचं आपण उघडपणे बोललं पाहिजे, मोकळेपणे बोललं पाहिजे. आपण ह्या ठिकाणच्या कोणत्याही चांगल्या मुसलमानांच्या विरोधात नाही तर चुकीच्या मुस्लिम धोरणांच्या विरोधात आहोत. बांगलादेशमध्ये जे घडलं याचा उहापोह झालाच पाहिजे. अरे इथं कोणीतरी अल्पसंख्याक असेल आपण बोलायचं नाही, आपण थांबलं पाहिजे, असं कृपा करून मनात कधी आणू नका. आता स्पष्टपणे बोलायला शिका. हिंदू हा जागा झाला पाहिजे, हिंदू कडवट झाला पाहिजे, हिंदू प्रतिकार करणारा झाला पाहिजे. बांगलादेश लोकसंख्या किती आहे? सतरा कोटी. हिंदू किती तिथं? दीड कोटी. पण ह्या सतरा कोटीमध्ये यांना अन्याय अत्याचार जाळपोळ करण्यासाठी फक्त हिंदूंची घरं सापडली का?
फक्त हिंदूंची दुकानं लुटायची, फक्त हिंदूंच्या मुलींवर बलात्कार करायचा, यांच्या महिला नव्हत्या का? यांची वासना जर फिरली होती, यांच्या महिला कुठे गेल्या होत्या? यांनी फक्त हिंदूंच्या मुली का टार्गेट केल्या? आणि मग हिंदूंच्या मुली टार्गेट केल्यानंतर ही बामणाची पोर आहे, काही क्षत्रिय आहे, काही दलित आहे, असं भेदभाव त्यांनी केला नाही का?
माफ केलं जाणार आहे, आपल्याला कुठेही लाईट बिल येणार नाही. हे सरकार शेतकऱ्यांसाठी, युवकांसाठी, महिलांसाठी, त्याचप्रमाणे आदिवासी समाजाबरोबर आणि समाजातील सर्व वंचित घटकांसाठी काम करणारे हे सरकार आहे. त्यामुळेच मला असं वाटतं की ज्या पद्धतीने केंद्रात तीन वेळा मोदीजी पंतप्रधान झाले, तिसऱ्यांदा केंद्र सरकार देशात आलेले, त्याच पद्धतीने गेल्या दोन अडीच वर्षामध्ये महाराष्ट्र सरकारने भरीव असं काम या राज्यामध्ये केलेले आणि पुन्हा आगामी काळात सुद्धा महाराष्ट्र सरकार पुन्हा सत्तेत येईल, म्हणजे भारतीय जनता पार्टी प्रणीत सरकार जे आहे ते सत्तेत येईल आणि पुन्हा हा जी काही विकासाची गंगा आहे ती लोकांपर्यंत पोहोचणार आहे. आज या ठिकाणी या प्रयाग तीर्थावर भूमिपूजन झालं, विकास कामाचं उद्घाटन झालेलं आहे आणि मला खात्री आहे की ज्यावेळी ब वर्ग दर्जा आपल्या या पर्यटन सॉरी तीर्थक्षेत्र क्षेत्राला मिळाला ब वर्गाचा दर्जा, तर त्याच्यासाठी मी सर्वांचं अभिनंदन करेल आणि विशेष करून आपले जे तालुकाध्यक्ष असतील, सन्माननीय भाऊसाहेबजी असतील, या सर्वांचं अथक असं प्रयत्न या सगळ्यासाठी होतं आहे आणि पुढेही असणार आहे. त्यामुळे सर्वांनी या दोघांचं मनापासून अभिनंदन करूया. आज फक्त विकास कामं म्हणजे फक्त कुठली तरी रस्ते किंवा कुठलं तरी उद्घाटन असं नव्हे, पण प्रत्येक घरामध्ये आज विकास पोहोचला पाहिजे. त्याच दृष्टीने लाडकी बहीण योजना असो, प्रशिक्षण युवकांसाठी प्रशिक्षण असो किंवा वीज बिल माफी असो, शेतकरी सन्मान निधी असो किंवा पुढे जाऊन आपल्या ज्या काही खत रसायने जे आहेत त्याच्यावर सबसिडी असो किंवा एम एस पीच्या दरामध्ये प्रचंड मोठी वाढ करून आपल्या ज्या काही शेती भावाला योग्य भाव मिळाला, मालाला योग्य भाव मिळावा यासाठी केलेले प्रयत्न असो किंवा कोरोना काळापासून प्रत्येक कुटुंबाला फ्री रेशनिंग म्हणजे ऐंशी कोटी जनता फ्री रेशनिंगच्या माध्यमातून फुकट रेशन आपल्याला सगळ्यांना मिळतं. या सर्व गोष्टी ज्या आहेत या सर्व गोष्टी प्रत्येक माणसाच्या जीवनात बदल घडवून आणणाऱ्या आहेत. त्यामुळे केंद्र सरकारचं मी मनापासून अभिनंदन करेल, आभार व्यक्त करेल. त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकारचा सुद्धा आभार व्यक्त करेल. खरं तर संघटनात्मक बैठक इथं करता येणार नाही किंवा होऊ शकणार नाही, याचं कारण असेल की याला स्वरूपच मेळाव्याचं दिलं. त्यामुळे अध्यक्षांना अध्यक्षांचं अभिनंदन करेल की एक मोठ्या संख्येने आपण सर्वजण इथं जमला. भारतीय जनता पार्टीवरील आपला हा जो विश्वास आहे, हा विश्वास पुढील काळात सुद्धा वाढणार आहे.